जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मोर्चा हटवणार नाही, असे मी या ग्रामपंचायतला आणि पंचायत समितीला आपल्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो.
राजू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. ग्रामपंचायत कंडारी हद्दीमध्ये असून या तिघी कॉलन्यामध्ये, तिघी वस्त्यांमध्ये रस्ते नाही, गटर नाही, रोड नाही, नाले नाही. हमारी मांगे पुरी करो,
वरना कुर्सी खाली करो.
असे कसे देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
ज्या लोकांनी 50-50, 30-30, 25-25 लाख रुपये, 10-10 लाख रुपये असे खर्च करून त्या ठिकाणी घरं बांधलेली आहेत, जे ग्रामपंचायतचा कर त्या ठिकाणी भरतात, अशा लोकांना ग्रामपंचायतीने आतापर्यंत सवलत दिली नाही 20-25 वर्षापासून. हमारी मांगे पूरी करो,
वरना कुर्सी खाली करो.
हमारी मांगे पूरी करो,
वरना कुर्सी खाली करो.
असे कसे देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
असे कसे देत नाही, अरे असे कसे देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
आज ग्रामपंचायतला आम्ही आवाहन करतो आणि पंचायत समितीला या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून आवाहन करतो, आपण लवकरात लवकर जर या सुविधा उपलब्ध करून देणार नाही तर आमचे आंदोलन असं सुरू राहणार आहेत.
आज या ठिकाणी तक्षशिला नगर, छायादेवी नाकानगर आणि साखरी फाटा हे ग्रामपंचायत कंडारी हद्दीमध्ये असून 25 ते 30 वर्षापासून त्या ठिकाणी लोकांचा रहिवास आहे आणि रहिवास असताना त्या ठिकाणी छायादेवी नगर, तक्षशिला नगर हा रेल्वेच्या पटरीच्या बाजूने एरिया असल्यामुळे त्या ठिकाणी सर्व जंगली भाग त्या ठिकाणी झालेला आहे आणि साखरी फाटा देखील आजूबाजूला शेती असल्यामुळे आता त्या ठिकाणी प्लाट झाल्यामुळे शेती वगैरे कोणी पेरत नाही, तो जंगली एरिया झालेला आहे, म्हणजे झाडं झुडपं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि या तिघी कॉलन्यामध्ये, तिघी वस्त्यांमध्ये रस्ते नाही, गटर नाही, रोड नाही, नाले नाही. ज्या लोकांनी 50-50, 30-30, 25-25 लाख रुपये, 10-10 लाख रुपये असे खर्च करून त्या ठिकाणी घरं बांधलेली आहेत, जे ग्रामपंचायतचा कर त्या ठिकाणी भरतात, अशा लोकांना ग्रामपंचायतीने आत्तापर्यंत सवलत दिली नाही 20-25 वर्षापासून. हे पावसाळ्यामध्ये तर इतके हाल होतात का ह्या लोकांना त्यांच्या हातामध्ये चपला घेऊन मेन रोडपर्यंत यावं लागतात. त्याच्यामध्ये काही वयोवृद्ध लोक पडतात, काही लहान मुलं पडतात, त्यांना अशा गंभीर स्वरूपाचे जखमा होतात का त्यांना दवाखान्यात 8-8, 10-10 दिवस ॲडमिट जावं लागतं. अशी बिकट परिस्थिती आहे. आणि त्या ठिकाणी विच्छू काट्याचा देखील त्या ठिकाणी लोकांना भीती आहे. लाईट नसल्यामुळे अंधार असतं, स्वतंत्रपणे त्या ठिकाणी रात्री बेरात्री दिवसा फिरता येत नाही. लोकांना संध्याकाळी मॉर्निंग वॉकसाठी फिरता येत नाही, सकाळी मॉर्निंग वॉकसाठी फिरता येत नाही, अशी परिस्थिती आहे. एवढं मोठ्याचं घर बांधून एक जेलसारखं त्या ठिकाणी घर झालेले आहेत लोकांचे. लोकांना उठायला जागा नाही, बसायला जागा नाही, फिरायला जागा नाही. ज्या गव्हर्नमेंटने ज्या सवलती दिलेल्या आहेत, जे ग्रामपंचायतच्या माध्यमातून मिळायला पाहिजे ते मिळत नाही. म्हणून आज ग्रामपंचायतला आम्ही आवाहन करतो आणि पंचायत समितीला या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून आवाहन करतो, आपण लवकरात लवकर जर या सुविधा उपलब्ध करून देणार नाही तर आमचे आंदोलन असं सुरू राहणार आहेत. यापुढे एक महिन्याच्या नंतर आम्ही या ठिकाणी मोठा भव्य मोर्चा या ठिकाणी येणार आहेत. आज फक्त आमचं निदर्शन होते, या छोट्या खाणी आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. पण हे लक्षात ठेवा, पुढच्या वेळेस आम्ही मोर्चा या ठिकाणी घेऊ. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मोर्चा हटवणार नाही, असे मी या ग्रामपंचायतला आणि पंचायत समितीला आपल्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो.
माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार.
तमाम शिवसैनिकांना शिवसेना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तमाम शिवसैनिकांना जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.